नमस्कार मित्रांनो, आज आपण आहोत रामशेज किल्ल्याच्या अ, परिसराच्या बाजूला. तर बघू शकता तुम्ही मागं उमराळे गावाची पाटी आहे. तर आपण जात आहोत उमराळ्या गावामध्ये. निवृत्ती सानप चिंचोलीचे आहे, त्यांचे मेहुणे प्रकाश पालवे यांना सोलर बसवण्यासाठी. प्रकाश पालवेंनी आपल्या सोबत संपर्क साधण्याचं कारण हे होतं की प्रकाश पालवे साहेब यांचं सोलर खराब झालेलं आहे. अति प्रमाणात सोलरमध्ये क्षारा असल्या कारणाने त्यांची टाकी खराब झाली. त्यांनी आपल्या सोबत संपर्क साधला तर आपण त्यांना सांगितलं की टाकी आणि स्टँड बदलावं लागेल. तर आपण त्यांना टाकी आणि स्टँड दिलेलं आहे. काल आपली गाडी गेली होती, आज आपण फिटिंगला जात आहोत. तर चला मग बघूया पुढील प्रक्रिया कशी असते.
We've been waiting for so long. We've been waiting for this time to begin. We ain't getting any older. I kinda feel a little younger. Run away and embrace the day. The sun is out, won't go away. Feel the clouds on your shoulder. Touch the sky, feeling bolder. Going up, going out, going all the way. Going high, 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 high. Going up, going out, going all the way. Going high, high, high. Going all the way, going up, going all the way, going up, going all the way, going high, high, higher. Break the mold, then press repeat. Get 'em up, get 'em up on the edge of their seats. Set your aim a little higher. We're gonna go, gonna go, gonna go there. Going up, going out, going all the way. Going high, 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 high. Going up, going out, going all the way. Going high, high, higher. Going all the way, going up, going all the
नमस्कार मित्रांनो, आज आपण आहोत उमराळे गावामध्ये, दिंडोरी तालुक्यामध्ये हे गाव येतं. आज अ, आपण त्र्यंबक महादू पालवे अ, यांना सोलर बसवलेलं आहे दोनशे लिटरचं. त्यांची टाकी अतिक्षारामुळे खराब झाली होती, तर आपण त्यांच्या ट्युबा ज्या आहे त्या जुन्या ट्युबा वापरलेल्या आहे. त्यांना आपण टाकी आणि स्टँड दिलेलं आहे. तर प्रॉपर पद्धतीने असं आपलं इन्स्टॉलेशन झालेलं आहे, बघू शकताय. एअर पाईप देखील आपण हाईटला दिलेला आहे, कारण त्यांची राईट साईडला पाण्याची टाकी, तर एवढ्या हाईटला पाण्याची टाकी असल्यामुळे एअर पाईप देखील मोठा द्यावा लागला. तर आपण प्रॉपर अशा पद्धतीने इन्स्टॉलेशन करतो. अ, याचे अ, चिंचोलीचे निवृत्ती भाऊ सानप आहेत, त्यांनी आपल्यासोबत संपर्क साधला होता. तर अ, त्यांनी त्यांच्याकडून प्रकाश भाऊ पालवे यांनी आपल्याला फोन केला. तर सोलर आपलं रविवारी आलं होतं, परंतु काही कारणास्तव त्यांनी सोमवारी न उभं करायला सांगता आज मंगळवार आहे, आज उभं करायला लावलं होतं. तर बघू शकताय, प्रॉपर असं इन्स्टॉलेशन झालेलं आहे. कुठल्याही प्रकारे टाकी डॅमेज नाही आहे किंवा टाकीला काही स्क्रॅच वगैरे आलेले नाही आहे. तर या पद्धतीने आपलं काम चालतं. ज्यांना कोणाला नवीन सोलर घ्यायचे असतील त्यांनी संपर्क साधा. नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिसतच असेल. धन्यवाद.